अगर अभी तक आपने सोलापुर नामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज अभी सब्सक्राइब करें सोलापूरात आज लोकसभा निवडणुकीचा मतदानचा दिवस आहे अनेक नागरिक पोलिंग बूथवर जाऊन मतदान करत आहेत त्याचबरोबर सोलापूरचे कामगार नेते आळम मास्तर देखील आपल्या कुटुंबासोबत जाऊन मतदान केले आहे ते मतदारांशी बोलताना म्हणाले की महाराष्ट्रात सोलापूरमध्ये सरकार विरोधी जबरदस्त भावना आहे महागाई बेकारी भ्रष्टाचार कायद्यात बेकायदेशीर बदल कर, शेतकऱ्याला आधार न महिला असतील दलित आदिवासी असतील त्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं कर्नाटक मध्ये एवढं मोठं स्कॅडल ठरलं स्वतः पंतप्रधान जातात माहित असून त्यामुळे या देशाचं दुर्भाग्य आहे सोलापुरामधली जागा ही चाळीस पन्नास हजार मताने सुटेल समाज माझा अंदाज आहे आणि देशात इंडिया आघाडीचं राज्य ही तीनशेच्या आसपास इंडिया जागा आहेत आणि एम डी एच्या जागा दोनशे ते सव्वा दोनशेच्या आसपास असा अंदाज मोदी आले योगी आले सोलापुरात अच्छा मोदी आले सोलापुरात योगी आले काय फरक पडेल आता याचा फरक दोन हजार चौदा एकोणीस मध्ये दिसला तर मला एकच तुम्ही उदाहरण घ्या एकोणीस जानेवारीला आमच्या कार्यक्रमात आले किती प्रचंड गर्दी होती त्यानंतर ओम मैदानावर त्यांनी सभा घेतली किती गर्दी होती याच्यावर तुलना तुम्ही करा हळूहळू मोदीवरचा विश्वास कमी होताय लोकाला फसलेलं लोकांचे प्रश्न गंभीर झालेले आणि पंतप्रधान काही करत नाही ही भावना लोकांमध्ये पसरलेला आहे त्यामुळं या वेळेला भारतीय जनता पक्षाने एन डी एचा पराभव ठरलेला आहे चारशे पन्नास दिले चारशे पन्नास दिलेत किती चारशे आकडा जमाना झाला तो ते चारशे आकडा गेला ते बहुमताचा आकडा घालण्याकरता ते प्रयत्न करू लागले दोनशे बहात्तर येतील का, का नाही रोज त्यांच्या बैठका चालू आहेत कधी अशा बैठका मी बघितलं नाही नड्डा साहेब अमित शाह मोदी साहेब रोज बसू लागलेत टक्केवारी वाढवा म्हणू लागलेत तर त्यांना कुठंतरी जाणीव झालेलं आहे लोक आत्ता जागृत झालेले जा आहे अहो मला हे सांगा केंद्राविरुद्ध राज्याचा संघर्ष केरळमध्ये आहे तामिळनाडूमध्ये आहे बंगालमध्ये आहे दिल्लीमध्ये आहे झारखंडमध्ये आहे पंजाबमध्ये जिथं विरोधी पक्षाचं सरकार आहे ते सरकारच चालू नाही त्यांचं उत्पन्नाचं तुम्ही इच्छा आहे तोही देत नाही मग कुठली लोकशाही बाबासाहेबांनी घटना केंद्र केंद्रने राज्याचे संबंध कसे असले पाहिजे मोठ्या भावाची भूमिका केंद्राची राहणार लाल भावाची भूमिका राज्याची राहणार तुम्ही राज्याला आर्थिक कोंडीमध्येच प्रयत्न करता तेलंगणाचा मुख्यमंत्री तेच ओरडतो कर्नाटकचा मुख्यमंत्री तेच ओरडतो आम्हाला तुम्ही पैसे देत नाही म्हणजे एका बाजूला तुम्ही राज्याची कोंडी करायची दुसऱ्या बाजूला तुम्हाला मानणाऱ्या लोकांना राज्यपाल बसवायचं घटना कुठं राहिली मला सांगा पूर्णपणे घटना हे उलटवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचं चालू आहे म्हणून जनता अत्यंत क्रोधित आहे जनता अत्यंत कंटाळलेली आहे त्यामुळं निर्णय हे इंडिया आघाडीच्या बाजूने येईल असं माझा अंदाज